सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांच्यासह संचालक मंडळानं अहिल्यानगर उपबाजार असलेल्या निप्ती बाजाराला अभ्यास दौरा भेट देऊन कामाची माहिती घेतली. महाराष्ट्रातील दोन नंबरची बाजार समिती म्हणून अहिल्यानगर बाजार समितीचा नंबर लागतोय. जवळपास चाळीस लाख क्विंटल कांदा वर्षाला बाजार समितीमध्ये आवक होत आहे. पंचवीस एकर परिसरामध्ये बाजार समितीचं कामकाज आहे. संपूर्ण बाजार समिती डिजिटल आहे. अतिशय चांगली व्यवस्था बाजार समितीत उभारण्यात आल्यात. शेतकऱ्यांसाठी देखील चांगली व्यवस्था बाजार समितीमध्ये. हे सगळं पाहण्याच्या निमित्तानं खेड कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती व संचालक मंडळ आणि प्रशासन यांनी महाराष्ट्रातील नामांकित बाजार समितीला भेट देण्याचं ठरवलंय आणि त्यांच्या बाजार समितीमध्ये जे चांगले चांगले उपक्रम आहेत ते आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राबवण्याचा मानस सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, संचालक माणिक गोरे, संचालक महेंद्र गोरे, संचालक अशोकदादा राक्षे आणि मार्केटचे सचिव बाळासाहेब धंद्रे यांच्यासह संपूर्ण प्रशासन उपस्थित होतं.
नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ज्या मार्केट कमिटीला सुपर मार्केट कमिटीचा दर्जा त्या ठिकाणी मिळाला आणि दोन नंबरची मार्केट कमिटी महाराष्ट्रामध्ये जी प्रसिद्ध आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आणि तिचा हा निप्तीचा उपबाजार. आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती खेडचं शिष्टमंडळ, प्रशासक आणि सगळे संचालक या अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं बाजार समितीमध्ये आलो आहे. खरं तर बाजार समितीचे उपसभापती सन्माननीय सुळ साहेब असतील, संचालक भोर साहेब असतील, संचालक ठोंबे साहेब असतील, माजी संचालक शिखरे साहेब असतील, संजय काळे साहेब सहाय्यक सचिव आणि सचिव भिसे साहेब असतील, हे सगळ्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दिली. आणि ह्या बाजार समितीचा साधारणपणे आढावा घेत असताना इथलं कामकाज काय, खरं तर सुळ साहेब, आम्ही ज्यावेळेस राज्याचे नवीन पणन मंत्री आपले जयकुमार गोरे साहेब, राहुल साहेबांना भेटायला गेलो, त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा कृषी उत्पन्न बाजार समितीचा तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या टॉपच्या बाजार समित्या आहेत त्यांचा अभ्यास दौरा करा आणि ज्यांनी ज्यांनी चांगलं चांगलं काम त्या ठिकाणी राबवलं आहे त्यातला एक एक पॅटर्न जरी तुम्हाला घेता आला, त्याचं अनुकरण करता आलं तर निश्चितपणानं आमच्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक नाविन्यपूर्ण काहीतरी करता येईल त्या भूमिकेतनं आज इथं आलो. इथं आल्यानंतर आपली सगळी बाजार समिती बघितल्यानंतर प्रचंड मोठा प्रशस्त कॅम्पस आहे. सत्तावीस अठ्ठावीस एकरमध्ये हा कॅम्पस आहे आणि इथलं जर इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं, आपला सगळा स्टाफ बघितला तर अतिशय मनस्वी आनंद आमच्या सगळ्या संचालक मंडळाला, प्रशासकाला त्या ठिकाणी होतोय की महाराष्ट्रामध्ये आजही अशी काही माणसं आहेत. धोरणात्मक निर्णय तुम्ही सांगितलं, खोतकर साहेब असतील, कर्डिले साहेब असतील, ते तत्कालीन संचालक मंडळ, आताचं संचालक मंडळ अतिशय पारदर्शीपणानं काम करताना या ठिकाणी दिसतंय. इथं भाजीपाल्यापासून, फ्रूटपासून, फुलांपासून भुसाराचं देखील मोठं आवार त्या ठिकाणी आहे आणि चिंच, मूग, मिरची या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं त्या ठिकाणी येतात. विशेषतः कांद्याचा ज्यांचा जो अडतीस ते चाळीस लाख क्विंटल वर्षाला त्या ठिकाणी आवक आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये दक्षिण भारतामध्ये ही सगळी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून तिकडे कांदा पाठवला जातो. एक्सपोर्ट देखील मोठ्या प्रमाणात होतोय. शेतकरी निवासाची आम्ही त्यांची माहिती घेतली असता साधारणपणे दोन हॉल त्या ठिकाणी त्यामध्ये दहा रुपये नाममात्रमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी निवासाची देखील व्यवस्था चांगली आहे. जवळपास आर ओ प्लांट आहे आणि वजन काटा किंबहुना <clears throat> शेतकऱ्यांच्यासाठी आल्यानंतर त्याला तात्काळ त्या ठिकाणी जी सिस्टीम दिली जाते की त्याचं वजन आणि लगेच डिजिटलच्या माध्यमातून त्याच्या मोबाईलला त्या ठिकाणी येतं. त्यामुळं खरं तर शेतकरी फार सुखावला जातो की बाबा त्याला कुठलं टेन्शन त्या ठिकाणी राहत नाही. ही देखील शेतकऱ्यांच्यासाठी एवढी अडतीस चाळीस लाख क्विंटल आवक असताना या सगळ्या गोष्टीची काळजी करणं खरं तर हे अतिशय अवघड असं काम आहे, परंतु तुम्ही सगळे मनापासून त्याच्यामध्ये काम करताय. हा सगळा कॅम्पस आणि ह्या सगळ्या कॅम्पसमध्ये तिकडचा कॅम्पस आपण लाईट बिल जवळपास सौर सिस्टीम त्या ठिकाणी केली, इथं देखील भविष्यात करणार आहे. आणि महाराष्ट्रामधनं सगळा हा यांचा जो कॅम्पस आहे हा वायफाय पूर्ण कॅम्पसमध्ये वायफाय ते वायफाय त्या ठिकाणी आहे. वजन काट्यापासून तर बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत शेतकऱ्यांच्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं करण्याचं काम खऱ्या अर्थाने या बाजार समितीने केलं आहे. आणि विशेषतः कर्डिले साहेब असतील किंवा खोतकर साहेब असतील यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्या काळामध्ये ॲक्सिस बँकेकडे किंबहुना खाजगी बँकेकडे चाळीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट उभा करणं, सात आठ वर्षामध्ये हा प्रोजेक्ट व्याजासहित रिकव्हरी त्याची करून प्रोजेक्ट नील करणं आणि एवढं आव्हानात्मक काम शेवटी माणूस स्वतःच्या व्यवसायासाठी हे सगळं करू शकतो, परंतु एखाद्या संस्थेसाठी हे करणं ही एवढी सोपी गोष्ट नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला काय हे सगळं तुमचं बघितल्यानंतर साधारणपणे आमच्या सगळ्यांच्या लक्षात त्या ठिकाणी येते. आणि केंद्राकडनं काही सबसिडी त्यांनी मिळाली, त्यांचा जवळपास एकशे चाळीस लोकांचा स्टाफ त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि प्रत्येक ऑफिसरचा चोवीस तास मोबाईल त्या ठिकाणी चालू आहे. संचालक, सभापती, उपसभापती सातत्याने कधी रात्री अपरात्री मार्केट कमिटीला व्हिजिट त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे एक पारदर्शी कारभार खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आहे. मुंबईला ज्यावेळेस आम्ही परत जाऊ त्यावेळी पणन मंत्री साहेबांना आवर्जून सांगू की त्यांनी केलेली सूचना ही अतिशय योग्य आणि रास्त त्या ठिकाणी आहे. मागच्याच आठवड्यात आमच्याकडे आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी आले होते आणि कृषी क्षेत्रातले काही अनुभव आम्हाला साहेबांनी देखील त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आज आमच्या आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं आमचे ज्येष्ठ संचालक अशोकदादा राक्षे.